तर ठीक आहे, तुम्ही नॉर्मल तुम्ही काही काम करू शकता. आता मला सांगा, मला शेतीचं काम होते का? पहिला मुद्दा. मग सहा महिन्याच्या नंतर माझी म्हणजे मला जेव्हा कामावरून समजा आपल्याला सर्वांना जेव्हा कामावरून काढून टाकलं, ठीक आहे, तेव्हा सहा महिन्यानंतर मी काय करणार हे फक्त सरकारनं मला एवढं उत्तर द्यावं बस. हे मी मागच्या भाषणात नाही म्हणलो. फक्त आपलं म्हणणं काहीच नाही, परमानंट नका करू. फक्त आमचा जो आता प्रशिक्षणावर प्रशिक्षणावर जे असते आपलं हे सहा महिनेच असतं, त्याच्यानंतर प्रशिक्षण नसते. फक्त कायम कायम रोजगार आपल्या सर्वांना.
नाशिक शहरातील मुस्लिम समाजाच्या दफनभूमीचा प्रश्न अतिशय गंभीर बनलेला आहे. अनेक दिवसापासून आम्ही नाशिक महानगरपालिका आणि जिल्हाधिकाऱ्यांपुढे आंदोलनं करून आमची भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथे मार्ग निघत नसल्याने आज आम्हाला नाईलाज असतो मंत्रालयावर धडक मारावी लागली व आझाद मैदान येथे आज आम्ही सकाळपासून धरणे आंदोलन केलेलं आहे व आमची भेट नगरविकास मंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची व्हावी, तसेच अल्पसंख्याक कल्याण मंत्री दत्तामामा भरणे यांची भेट घ्यावी आणि त्यांच्यासमोर दफनभूमीचा प्रश्न मांडावा आणि गंभीरपणे या विषयावर विचार करून मुस्लिम समाजाला दफनभूमीसाठी जागा उपलब्ध करून द्यावी, अशा प्रकारची भूमिका आज छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने आझाद मैदान येथे मांडण्यात.
आमचं पेशेवरणच झालेलं आहे का? आम्ही कशासाठी? आम्ही काम करत नाहीयेत का? आम्ही आमचा जे मुद्दा आहे, आम्ही तुमच्या इथं काम नाही येत का? आम्ही आमच्या टायमिंगला येत नाहीयेत का? आमच्या तुम्ही मुख्याध्यापकाशी भेटा आणि आमच्या मुख्याध्यापकांना विचारा, हा मुलगा शाळेवर व्यवस्थित शिकवतो का नाही?
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड जिंदाबाद,
जर आम्ही शिकवत नसलो तर आमचा पगार तुम्ही देऊ नका. आम्हाला आमच्या पदावरून.
छत्रपती शिवाजी.